रामकृष्ण हरी माऊली, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत आहात ना? तर आज आपण आलो आहे आळंदीला माऊलींच्या भेटीसाठी. आज तुकाराम महाराजांची पालखी आज आळंदीत येणार होती आणि माऊलींची पालखी आळंदीत येणार होती. हा आहे इंद्रायणी नदीचा काठ. आपण आता इंद्रायणी नदीच्या काठात पाय धुवून माऊलींच्या संधी संजीवन समाधीच्या मंदिराकडे जाणार आहोत. तर इथे आपण पहिले पाय वगैरे धुवून घेतले इंद्रायणी नदीमध्ये. त्यानंतर मंदिराकडे निघालो. आज भयंकर अशी गर्दी होती माऊलींच्या दर्शनासाठी. हे आहे माऊलींचं संजीवन समाधी मंदिर. इथेच माऊलींनी वयाच्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतली. त्यानंतर आ मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये खूप मोठा असा परिसर आहे माऊलींच्या मंदिराचा. इथे भक्तगण भक्तीमध्ये विलीन होऊन आनंद साजरा करत होते. आज मंदिराची सजावटही खूप छान केली होती, कारण माऊली खूप दिवसांनी आज आळंदीत येणार होते. तर आता आम्ही रांगेत उभे थांबलो दर्शनासाठी. <clears throat> रांग भरपूर अशी मोठी होती, कारण की आज खूप म्हणजे खूप प्रमाणात गर्दी झाली होती. हे बघा माऊलीचं संजीवन समाधी मंदिर आणि ही समाधी माऊलींची. त्यानंतर ही बघा गर्दी, तुम्ही खूप म्हणजे बेकारमध्ये गर्दी होती आज. हा आहे माऊलींच्या मंदिराचा कळस. त्यानंतर गर्दीतनं कशी तरी वाट काढत काढत आम्ही निघालो, कारण की माऊलींच्या भेटीची ओढही तितकीच लागली होती आणि गर्दी तर भयंकर होती आज. त्यानंतर माऊलींच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही आलो. आल्या आल्याच आम्हाला माऊलींच्या संजीवन समाधीचं दर्शन झालं. तुम्हीही बघू शकता, हे आहे माऊलींचं संजीवन समाधी मंदिराचा गाभारा. त्यानंतर मंदिरात आल्यावरती आपल्याला प्रथम होतं गणपतीरायाचं दर्शन आपल्या. त्यानंतर इथनं फिरून आल्यावरती हा दिसतो तुम्हाला माऊलीचा दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यावरती, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. ही आहे माऊलींच्या समाधीची मागची बाजू. ह्या मूर्तीच्या मागेच माऊलींची संजीवन समाधी आहे. हे आहे आदिमाया शक्ती संत मुक्ताई माऊलींचं मंदिर. त्यानंतर इथे आम्ही परिसरामध्ये फिरत असताना आम्हाला हा एक वृक्ष दिसला, जो खूप म्हणजे खूप जुना आहे आणि त्याच्याच समोर आहे, त्याच्याच पायथ्याशी आहे हे शिवलिंग. त्यानंतर आम्ही परिसरात फिरताना आम्हाला ही एक जागा दिसली, तिथे मन भक्त मंडळी ज्ञानेश्वरी पठण करतात. त्यानंतर हा आहे माऊलींच्या मंदिराचा कळस, जो पालखी उचलायच्या वेळेस हलतो असं म्हणतात. त्यानंतर आम्ही परतीच्या ने प्रवासाला परत लागलो. दर्शन वगैरे खूप छान झालं. आणि ही सगळी जी तुम्ही गर्दी बघताय ती आहे माऊलींच्या स्वागतासाठी, कारण माऊलीची पालखी ही आळंदीमध्ये आली होती. ही बघू शकता तुम्ही गर्दी. आम्हाला बसमधनं ही गर्दी दिसली आणि बसमध्येच कळलं की माऊलींची पालखी जवळ आली आहे. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. ही संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पादुका पालखीचंही दर्शन परतीचा निरोप घेताना मला झालं. खूप छान वाटलं. तुम्ही आळंदीला या.